देशभरातील उद्योजकांना मोठा धक्का बसला आहे, कारण प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेचे अधिकृत संकेतस्थळ मागील 2 महिन्यांपासून म्हणजेच 15 मार्च 2025 पासून बंद आहे. विशेष म्हणजे या संकेतस्थळाच्या पुन्हा सुरू होण्याबाबत मंत्रालयाकडूनही कोणतीही निश्चित माहिती देण्यात आलेली नाही. तर काय आहे ही योजना आणि का थांबली आहे हिची कामगिरी, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर पाहूया पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना नेमकी काय आहे. पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम ही केंद्र शासनाच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयामार्फत 2008 पासून राबवली जाणारी एक महत्वाकांक्षी योजना आहे. याचा उद्देश बेरोजगार तरुण तरुणी आणि महिलांना स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी आर्थिक आधार देणे आणि रोजगार निर्मितीला चालना देणे हा आहे. या योजनेची रचना दोन जुन्या योजनांच्या एकत्रीकरणातून करण्यात आली आहे. पंतप्रधान रोजगार योजना आणि ग्रामीण रोजगार निर्मिती योजना. महाराष्ट्रात या योजनेची अंमलबजावणी खादी व ग्रामोद्योग आयोग आणि महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग महामंडळ यांच्या मार्फत केली जाते. या योजनेद्वारे नवउद्योजकांना आर्थिक सहाय्य मिळून त्यांना स्वतःचा उद्योग सुरू करण्याची संधी मिळते. या योजनेमुळे स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी वाढतात आणि ग्रामीण भागात स्थलांतर टाळले जाते. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाचाही असाच उद्देश आहे. या कार्यक्रमाअंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागात सूक्ष्म व लघु उद्योग उभे करण्यास प्रोत्साहन दिलं जातं. ही एक क्रेडिट लिंक्ड सबसिडी योजना आहे जी महाराष्ट्र शासनाच्या देखरेखीखाली राबवली जाते. तर पाहूया सध्याची स्थिती. सध्या या योजनेचे अधिकृत संकेतस्थळ दुरुस्ती आणि सुधारणा या कारणास्तव 15 मार्च पासून बंद आहे. मंत्रालयाकडून संकेतस्थळ पुन्हा कधी सुरू होईल याबाबत कोणतीही स्पष्ट माहिती दिली गेलेली नाही. त्यामुळे अनेक नवउद्योजकांचे प्रकल्प अडकलेले आहेत. त्यांची रोजगार निर्मितीचे स्वप्न अर्धवट राहिले आहेत. शासनाच्या या गोंधळामुळे नवउद्योजकांमध्ये मोठी निराशा पसरली आहे. तर पाहूया योजनेचे प्रमुख उद्देश काय आहे. स्वयंरोजगाराची संधी. स्वयंरोजगाराच्या नव्या उद्योगांद्वारे आणि सूक्ष्म प्रकल्पांच्या माध्यमातून शहरी तसेच ग्रामीण भागात रोजगाराची हमी देणे. स्थानिक रोजगार. पारंपरिक कारागीर, ग्रामीण आणि शहरी बेरोजगार तरुणांना एकत्र आणणे व त्यांना त्यांच्या मूळ जागीच म्हणजेच उपजीविकेची संधी उपलब्ध करून देणे. त्या माध्यमातून टिकाऊ आणि स्थिर रोजगार निर्माण करणे, जेणेकरून ग्रामीण तरुण शहराकडे स्थलांतर टाळतील. बेरोजगारी कमी करणे. पारंपरिक कामगारांची उत्पन्न क्षमता वाढवणे आणि त्याचबरोबर बेरोजगारीची संख्या कमी करून समाजाचा सर्वांगीण विकास साधणे. या योजनेचे स्वरूप पाहूया. या योजनेअंतर्गत उत्पादन प्रक्रिया उद्योगांसाठी 50 लाखांपर्यंत आणि सेवा उद्योगांसाठी 20 लाखापर्यंत कर्ज मर्यादा निश्चित केली आहे. क्रेडिट लिंक सबसिडी स्वरूपाची ही मदत विशेषतः पारंपरिक कारागीर, महिला बचत गट, बेरोजगार तरुण, अनुसूचित जाती जमाती, दिव्यांग व्यक्ती आणि माजी सैनिकांना प्राधान्य देते. उमेदवार सामान्य गटातील असेल तर त्याला ग्रामीण भागात 25% व शहरी भागात असेल तर 15% इतके अनुदान मिळते.
तर अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय, अल्पसंख्याक महिलांना आणि अपंग व्यक्तींना ग्रामीण भागात 35% आणि शहरी भागात 25% पर्यंत अनुदान दिले जाते. पात्रतेचे नियम पाहूया. योजनेसाठी अर्जदाराचे वय 18 ते 45 वर्ष दरम्यान असावे. काही विशेष गटांना 5 वर्षे सवलत दिली जाते. तसेच शैक्षणिक पात्रता प्रकल्पाच्या किमतीनुसार 10वी किंवा 7वी उत्तीर्ण अशी आहे. अर्जदाराने याआधी कोणत्याही शासकीय योजनेतून अनुदान घेतलेले नसावे आणि एका कुटुंबातील फक्त एक व्यक्तीच या योजनेसाठी पात्र ठरू शकतो. अर्ज करताना आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, प्रकल्प अहवाल, पॅन कार्ड आणि छायाचित्रे यांसारखी कागदपत्र आवश्यक आहेत. एकंदरीत पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना ही बेरोजगार तरुण, महिला आणि सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मोठी संधी देणारी योजना आहे. कमी व्याजदरावर सहज कर्ज, अनुदानाची मदत आणि प्रशिक्षणाची सुविधा यामुळे कोणत्याही सामान्य व्यक्तीसाठी उद्योजक बनणे सोपं झाले आहे. परंतु संकेतस्थळ बंद असण्याचा परिणाम म्हणजे अनेक नवउद्योजकांची स्वप्ने रखडली आहेत. ही योजना पुन्हा सुरू झाल्यास अनेक कुटुंबाचे भवितव्य सुधारू शकते. त्यामुळे जर तुम्हीही व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर ही योजना तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरू शकते. तुम्हाला वाटतं का की शासनाने ही योजना पुन्हा सुरू करावी? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.